भारताला राजघराण्यांचा वारसा आणि परंपरा आहे. त्यामुळे अशा राजघराण्यातील वारसदारांच्या आयुष्याविषयी सर्वांनाच अप्रूप असते. त्यातच राजघराण्यातली व्यक्ती राजकारणात असेल तर त्याविषयीची उत्सुकताही आणखीन लागून राहिलेली असते. महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज वारसदार म्हणून ओळखले जाणारे माजी खासदार छत्रपती संभाजीराजे नागराज मंजुळे काढत असलेल्या खाशाबा जाधवांच्या आयुष्यावर येत असलेल्या चित्रपटात ते भूमिका साकारणार आहे. मोठी आणि महत्त्वाची भूमिका. त्यावेळी राजघराण्यातील त्यांचा जन्म, आयुष्य जगताना येणाऱ्या मर्यादा, फायदे, तोटे याविषयी बोलत त्यांनी अनेक प्रश्नांची अगदी दिलखुलासपणे उत्तरं दिली आहेत. आजच्या त्यांच्या मुलाखतीत बोलताना त्यांनी एक गुपित फोडून सांगितले. भविष्यात ते एका मराठी चित्रपटातही महत्त्वाची आणि मोठी भूमिका करणार आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीराजे यांच्याविषयी आता महाराष्ट्रातील लोकांना आणखीन उत्सुकता लागून राहिलेली आहे. छत्रपती संभाजीराजे बोलताना राजकारण, समाजकारण, शिक्षणावर अनेक अंगाने बोलत त्यांनी त्यांचा आणि विद्यार्थी ते राजकारण असा प्रवास उलगडून दाखवला. मात्र त्यावेळीस त्यांनी चित्रपटाविषयी एक मोठी गोष्ट सांगितली. फॅन्ड्री आणि सैराटसारख्या चित्रपटाचे दिग्दर्शक नागराज मंजुळे खाशाबा जाधव यांच्या जीवनावर चित्रपट बनवत आहेत. त्या चित्रपटातील शहाजी महाराज यांच्या भूमिकेसाठी माजी खासदार संभाजीराजे यांना विचारणा करण्यात आली. नागराज मंजुळे यांनी त्यांना या भूमिकेसाठी विचारल्यानंतर छत्रपती संभाजीराजेंनी आता होकार देत संभाजीराजे यांचे आजोबा शहाजी महाराज यांच्या भूमिकेसाठी तयार असल्याचं त्यांनी सांगितलं.